जय शिवराय मित्रांनो, pallavijadhav academy वरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपण पहा एक प्रश्न पाहणार आहे. प्रश्न काय आहे पहा, रितेश मोहितपेक्षा 12 वर्षांनी मोठा आहे. काय सांगितलंय? 12 वर्षांनी मोठा आहे. 17 वर्षापूर्वी रितेश मोहितच्या वयाचा चौपट होता. म्हणजे हा रितेश जो आहे मोहितच्या वयाचा किती होता? मोहित जर 1 असेल तर हा त्याच्या 4 पट होता. कधी होता? 17 वर्षापूर्वी होता. पूर्वी म्हणजे वजा करायचं. आणि आता आपल्याला पुढे काय सांगितलंय पहा, पुढे काय सांगितलंय पहा. आता दिलंय आपल्याला की वयाचा चौपट होता, मोहितचे सध्याचे वय किती आहे? मग काढायचं काय आहे? मोहितचे वय काढायचं आहे सध्याचं. मग पहा आपल्याला 12 वर्षांनी मोठा म्हणजे हे काय करायचं? 12, दोघांची वजाबाकी करायची, किती आले? 3. 12ला जर आपण 3 न भागलं तर 3 1 3, 3 चौक 12, म्हणजे इथे आपल्याला 4 मिळाले. आता काय करायचं पहा, मोहितला आपण या 4 आणि 1चा गुणाकार केला तर किती येईल? 4 येईल. आणि पुढे आपल्याला काय म्हणे, 17 वर्षापूर्वी, पूर्वीचे 17 मिळवायचे. आता दोघांची बेरीज किती झाली? 21. कुठे दिसतंय तुम्हाला? ऑप्शन नंबर 1 हे आपलं, सॉरी 4 हे आपलं उत्तर.